नमस्कार, मी varsha kulkarni दाणी आपल्या DigiTalk Network या आपल्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. नवरात्र उत्सव सुरू झाला आहे आणि आपल्या या नवरात्र उत्सवामध्ये एकीकडे स्त्री जागर आहे आणि एकीकडे घरांमधल्या महिलांचं पैसे saving हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आज आपल्यासोबत VP research सेंटरच्या आपल्या vaibhavi pingale आहेत, त्यांचं मी सुद्धा मनापासून खूप स्वागत करते.
धन्यवाद.
आजचा आपला खरं तर विषय असणार आहे महिलांच्या पैशांचं saving. आपला पहिला प्रश्न आणि आपल्या चर्चेला सुरुवात आपण अशीच करूयात. घरामधल्या प्रत्येक महिलेकडे, महिलांच्या पूर्ण ग्रुपकडे असं सतत असतं की आपल्याला सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करायची आहे, तर ह्या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतंय?
तर आता त्याचे दोन भाग आहेत. एक तर पहिल्यापासून आपली परंपरागत सोनं हे महत्त्वाचं धरलं जातं लग्न आणि बाकी सगळ्या गोष्टींसाठी, तेच इन्व्हेस्टमेंटचं रूप पण घेतं आणि त्याच्यातला एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आहे इमोशनल अटॅचमेंट. एखादी स्त्री, त्याला स्त्रीधन असंही म्हणतो आपण, जे लग्नाच्या वेळेला मुलींना घातलं जातं. त्याच्यामुळे एखादी स्त्री, मग ते आईनी दिलेलं असतं, आजीनी आईला दिलेलं असतं किंवा घरात परंपरागत सोन्याचे दागिने चालत आलेले असतात, त्याच्यामुळे त्याच्याबरोबरची जी इमोशनल अटॅचमेंट असते ती बायकांसाठी ती इन्व्हेस्टमेंटपेक्षा जास्त असते. भारतीय महिला या सेव्हिंगही करतात आणि सोन्यामध्ये इन्व्हेस्टही करतात. याच्यामुळे आपल्याला अर्थव्यवस्था लेवलवरती म्हणजे इकॉनॉमी लेवलवरती पण बऱ्याच वेळेला फायदा झालेला आहे. म्हणजे 2008मध्ये जेव्हा अख्खं जग अमेरिकन फायनान्शियल क्रायसिसमध्ये होतं तेव्हा आपल्या बायकांनी केलेली savings ही त्यावेळेला आपल्या घरांच्या कामाला आली आणि तिथे आपण इकॉनॉमीला पण एक आधार देऊ शकलो. त्यामुळे बायकांची saving आणि Investment कामाला येते का, तर 100% येते, हा माझा पहिला सजेशन असेल.
मी असं एका काही वेळांमध्ये असं पण म्हणेल की घर खर्चासाठी किंवा तात्पुरते काही खर्च करण्यासाठी महिलांचं saving हे अगदी उपयोगाला येतं, पण म्युच्युअल फंड असू दे, शेअर मार्केट असू दे, ह्यामध्ये महिलांचा वापर असणं किंवा त्यामध्ये सहभागी असणं थोडं कमी झालेलं दिसतंय का? काय वाटतंय त्यामध्ये?
नाही, आता उलटं दिसतंय. आता यामध्ये महिलांचा सहभाग वाढताना आपल्याला दिसतोय. याच्यातला जो कॉन्टेक्स्ट आहे हा सोशल कॉन्टेक्स्ट आहे, हा समजून घ्यायला पाहिजे आपण. कारण आपल्याकडे आजही बऱ्यापैकी वडिलांवरती, म्हणजे मुलीची जबाबदारी ही वडिलांवरती, लग्न झाल्यावरती बायकोची जबाबदारी नवऱ्यावरती आणि मग त्याच्यानंतर मुलगा जर जन्माला आला तर मुलावरती. त्याच्यामुळे स्त्री कधीही असं मी स्वतः डिसिजन घेते, माझ्या पैशांच्या बाबत मी डिसिजन घेते असं म्हणणाऱ्या स्त्रिया कमी आहेत. त्याच्यामुळे हे जे थोडेसे रिस्की गोष्टी आहेत, जसं की स्टॉक मार्केट आहे एस्पेशली, SIP तरीही मी म्हणेन की मॉडरेट रिस्क आहे, कारण ते तुम्ही कोणाला तरी पैसे तुमचे सांभाळायला देता, तो सांभाळणारी व्यक्ती सगळं अनालिसिस करून तुम्हाला सांगतो की बाबा इथे गुंतवा आणि इथे गुंतवू नका. तिथे स्वतःला नॉलेज असणं, स्वतः अभ्यास करणं आणि स्वतः रिस्क घेणं हे कम्पॅरेटिव्हली कमी असतं. स्टॉक मार्केटमध्ये पण ॲडवायझर्स आहेत, पण तिथे थोडाफार तुम्हाला फंडामेंटल आणि टेक्निकल अनालिसिस, थोडंसं बॅकग्राऊंड असणं गरजेचं असतं. आणि ते फायनान्शियल लिटरसी आपल्याकडे बायकांमध्ये ओव्हरऑल इंडियामध्ये कमी असल्यामुळे त्याच्यामुळे तो स्टॉक मार्केटच्या ऐवजी आपण सेफर ऑप्शन बघतो की बायकांचं पटकन FD open करूयात ना, किंवा savings अकाउंटमध्ये पैसे टाकणं किंवा रिकरिंग डिपॉझिट तयार करणं.
हां,
आपल्या बऱ्यापैकी बायका घरातल्या कुठल्या कुठल्या कपाटात, कुठल्या काही काही भागांमध्ये तर अजूनही बायका तांदळाच्या डब्यात, गव्हाच्या डब्यात पैसे आपल्याला वाचवताना दिसतात. तर पैसे वाचवले पाहिजेत आणि ते पुढे वापरले पाहिजेत, ही मूळ जी काय म्हणूयात वृत्ती आहे ती भारतीय महिलांमध्ये आहे, जी एका चांगल्या इन्व्हेस्टरकडे असणं गरजेचे आहे. फक्त त्याचं चॅनलायझिंग जे आहे ते आपल्याकडे थोडंसं सोशल कॉन्टेक्स्ट, त्यातली डिपेंडन्सी आणि मग त्याच्यात लागणारी फायनान्शियल लिटरसी या कारणामुळे थोडी कमी होते. पण आता जसं आपण बघतोय की महिला बाहेर पडतायत, नोकरी करतायत, स्वतःच्या स्वतःच्या पायावर उभ्या राहतायत, त्याच्यामुळे त्यांच्याकडे स्वतःचे इन्कम सोर्स आहेत. तो जो इंडिपेंडन्स त्यांना येतोय त्याच्यातून त्या काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करतायत. मग त्याच्यात महिला ऑन्टरप्रेनर्स असतील किंवा महिला नोकरदार वर्गातल्या असतील.
पण ह्यामध्ये असंही वाटतं का की काही महिलांमध्ये असं आहे की आपण PF आणि RD जर का ओपन केली आहे किंवा त्या गोष्टीमध्ये आपण सहभागी झालोय तर ह्यामध्ये तुम्हाला 100% त्यामध्ये मिळणारा जे काही आनंद आहे तो अधिक असणार आहे, कारण सोनं बाळगणं आणि सोनं खरेदी करणं यासाठी म्हणून लागणारा पैसा आणि ती बाळगल्यानंतर असणारी रिस्क ही थोडीशी वाढलेली वाटते का?
आता PF आणि सोनं दोन कम्पॅरेटिव्हली वेगळ्या गोष्टी आहेत. तर PFमध्ये कसं होतं की बायकांना बाकी काही नाही करायचं आहे, जसं तुम्ही FD करताय तसंच PFसाठी बँकेत जायचं आहे, PFचं अकाउंट ओपन करायचं आहे आणि तिथे तुम्हाला वर्षाला डोक्यावरून पाणी कमीत कमी पैसे, म्हणजे डोक्याला पण कमीत कमी 1000 5000 एवढेच पैसे वर्षाला, ते पण एकदाच टाकायचे आहेत आणि त्याच्यावरती पुढे ती बँकच सगळं प्रोसेस करते. सो PF हा FD सारखाच चालतो, फक्त PFमध्ये पैसे जेव्हा टाकले जातात तेव्हा ते स्पेसिफिक पिरियडपर्यंत लॉक केले जातात, त्याच्यामुळे त्याच्यावरती मिळणारं व्याज किंवा इंटरेस्ट रेट जो आहे तो म्हणजे FDला समजा जर 6% मिळत असेल तर तो PFचा 8 ते 9% जातो. मग जेव्हा तुम्ही पैसे कमवण्यासाठी म्हणजे Investment ही शेवटी पैसे किंवा वेल्थ बिल्ड करण्यासाठी केली जाते, तेव्हा हे रिटर्न ऑन Investment किंवा पैसा कसा वाढतोय या दृष्टीने जर बघायला गेलं तर PF महत्त्वाचा ठरतो. आणि पुढचा प्रश्न सोन्याबद्दल, तर सोन्याचं ऑब्सेशन भारताकडे प्रचंड आहे. म्हणजे 2024मध्ये भारत हा जगातला सगळ्यात मोठा सोन्याचा कन्झ्युमर झालेला आहे. आपण ऑलमोस्ट 538 टन्स ऑफ gold आपण कन्झ्युम केलेलं आहे. त्याच्यात वेगवेगळे प्रकार आहेत, पण सोन्याच्या बाबत भारतीयांचं ऑब्सेशन हे जगजाहीर आहे असं म्हणण्याला हरकत नाही.
काही घरांमध्ये असं पण दिसतं की पुरुष मंडळी म्हणजे करता जो पुरुष आहे त्याचं पैशांकडची सगळी काही बांधणी आहे तर ती त्याबद्दल असते. महिलांचं एकीकडे saving आहे, महिलांचं अगदी जसं तुम्ही म्हणालात की एखाद्या कोणत्याही डब्यामध्ये एखादी नोट ठेवणं असू दे किंवा ती साठवणूक असू दे, पण पुरुषांचं पैशाकडचं असणारं बांधकाम आणि इकडचं महिलांचं असलेलं थोडंसं घाबरणं, याबद्दल काय वाटतंय?
आता याच्यासाठी तर आपल्याला प्रॉपर अँथ्रोपोलॉजी म्हणजे आपण होमोसेपियन सेपियन होतो तिथपासून बघायची गरज आहे की पुरुष एक व्यक्ती म्हणून कायमच बाहेर जाऊन गोष्टी कलेक्ट करून आणणार आणि मग ती कंदमुळं कलेक्ट करून आणणार, जे काही लागेल ते घरी घेऊन येणार आणि घरातली म्हणजे ती जी स्त्री आहे ती त्याच्यावरती काय, त्याच्यातून काय बनवता येईल. त्याच्यामुळे पहिल्यापासून हे थोडंसं डिस्टिंक्शन झालेलं आहे की बाहेरच्या ज्या गोष्टी आहेत ना, बाहेरचा व्यवहार ज्याला आपण म्हणू शकतो, आता ते फक्त हंटर्स गॅदरर्स होते त्याच्यामुळे तो एक वेगळा भाग झाला, पण बाहेरचा जो व्यवहार आहे तो पुरुषांना जमतो, तो पुरुषांना कळतो आणि पुरुषांनीच तो करावा, ही कुठेतरी हा माइंडसेट आहे. त्याच्यामुळे तो एवढे वर्षांचा असल्यामुळे बायका घाबरतात की अरे मी बाहेर गेले, मी पैसे गुंतवले, ते काही कारणास्तव ते मला पैसे परत मिळाले नाहीत तर मला काय म्हणतील लोक, लोक काय म्हणतील पेक्षा घरी माझ्या काय म्हणलं जाईल सगळ्यात पहिलं तर, आणि मग ते जे गमावलेले पैसे आहेत ते मी परत कसे मिळवणार, त्याला काही सोल्युशन असतं का का नसतं, याच्याबद्दल जागृती नसल्यामुळे ती भीती जास्त वाढते. तर ती फायनान्शियल लिटरसीनी नक्की जाऊ शकते.
पुढचा प्रश्न असा की बचत करायला सगळ्यांना आवडतंय, पण मग गुंतवणूक करताना काहीची मनात भीती असते, काहीचे प्रश्न खूप उभे राहतात. त्यावेळामध्ये अशी कोणती गोष्ट आहे की जी मनामध्ये असल्यानंतर ह्या सगळ्या चिंता दूर होऊ शकतात?
तर मागच्या प्रश्नाचं उत्तर देताना ज्या गोष्टीबद्दल मी म्हणले, फायनान्शियल लिटरसी आणि अवेअरनेस. फायनान्शियल लिटरसी म्हणजे आर्थिक साक्षरता, की हे केल्यावरती हे होणार आहे किंवा ह्या प्रकारची गुंतवणुकीचा ऑप्शन माझ्याकडे आहे, त्याचे रिटर्न्स असे असे असतात, रिटर्न्स असे चांगल्या प्रकारचेही असतात आणि रिस्क किती आहे हे जेव्हा लोकांना समजतं तेव्हा त्यातली भीती कमी होते. पुरुषांचं कसं होतं, एका प्रकारे नेटवर्कमध्ये पण त्या गोष्टी बोलल्या जातात की हां बाबा माझ्या मित्रांनी ना ह्या या स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केलं किंवा या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट केलं, हा म्युच्युअल फंड घेतला, गाडी घेण्यासाठी ह्या या बँकेचं लोन चांगलं आहे, हे बायकांच्या डिस्कशन्समध्ये शक्यतो येत नाही. आमच्या ह्यांनी केलं किंवा आमच्या घरी हे आलं, हे ह्या प्रकारचे डिस्कशन्स होतात.
हां हां.
तर त्याच्यासाठी ती जी आर्थिक साक्षरता आहे ती पहिल्यांदा बायकांना देणं, म्हणजे ती शाळेपासून आपण सुरू करू शकतो की जेणेकरून मुलींमध्ये पहिल्यापासूनच ती जागरूकता निर्माण होऊन त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स येईल की मी हे करू शकते. म्हणजे कारण शेवटी त्यांच्या पण आयुष्याचा प्रश्न आहे, पैसा हा सगळ्यात शेवटी सगळ्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे त्यांना शाळेपासून शिकवलं तर तो कॉन्फिडन्स येईल. दुसरी गोष्ट, जेव्हा आपल्याकडे भिशी असते, आता भिशीचा प्रकार काय आहे तर भिशीमध्ये पण एक ग्रुप आहे बायकांचा जो प्रत्येक जणी काही ना काहीतरी थोडे थोडे पैसे हे करतो आणि जिची कोणाची भिशी लागते तिला ती लमसम amount दिली जाते. आणि मग आधीच्या बायका कितीतरी त्या भिशीच्या पैशातून त्यांना जे काही खरेदी करायची असायची ते घ्यायच्या. मग याच भिशीमध्ये जर थोडंसं एक स्टेप पुढे जाऊन की हा मी या म्युच्युअल फंडमधलं वाचलं गं, किंवा मी या PF अकाउंटबद्दल वाचलं गं, किंवा मी याच्याबद्दल वाचलं, या चर्चा जरी सुरू झाल्या ना तरी ते भीतीचं प्रमाण कमी होऊन ते ॲक्शनकडे आपल्याला नेता येऊ शकतं.
ह्याबद्दल काही प्रमाणात असंही दिसतं की गावाकडच्या महिला, म्हणजे जिकडे ग्रामीण भाग आहे त्या महिलांचं जे काही पैसे साठवणं आहे, तर ही बचत करणं हे काही प्रमाणामध्ये घरातल्या गोष्टींकडे जास्त आहे. म्हणजे एखाद्या वेळामध्ये कुठलेही आलेले पैसे हे डब्यामध्ये साठवलेले, भले ते नंतर लक्षात नाही राहत किंवा त्याचं प्रमाण कमी असतं, पण ह्यामध्ये शहराकडच्या ज्या महिलांचं प्रमाण हे म्युच्युअल फंड आणि PF जसं तू आता म्हणते तसं, पण इकडे ज्यावेळेस गावाकडच्या महिला त्याची जनजागृतीची काय वाटते गरज?
खूप जास्त. आणि त्याच्यासाठी तर डिरेक्ट सोर्स आहे आपल्याकडे बचत गट.
कितीतरी गावांमध्ये कितीतरी प्रकारचे बचत गट आहेत, त्या बायका स्वतः ऑन्टरप्रेनर्स आहेत. आपल्याकडे लाख दिदी किंवा अजून बाकीच्या पण बऱ्याच काम करणाऱ्या महिला आहेत. तिथे त्या प्रोजेक्ट घेऊन किंवा त्यांचं काम त्यांच्याकडून जे काही छोट्या प्रमाणात उत्पादन त्यांना सगळ्या जणींना मिळून एकत्र येऊन करता येईल ते त्या ऑलरेडीच करतायत. तर त्या व्यावसायिक ऑलरेडी झालेल्या आहेत, त्याच्या पुढची स्टेप आहे ही. किंवा म्हणजे त्या बचत गटांमध्ये जनजागृती झाली तर ती त्या प्रत्येक जणीपर्यंत पोहोचेलच. कारण बचत गटामध्ये सांगितलं म्हणजे काहीतरी चांगलं आहे आणि आपल्या चांगल्यासाठी आहे, आणि त्याच्यातून ते बचत गट हा शेवटी एक प्रकारे त्यांना देणारा तो दिला जाणारा इन्कम सपोर्ट आहे. तर जिथे इन्कम सपोर्ट दिला जात आहे तिथेच वेल्थ बिल्डिंगसाठी जेव्हा सजेशन्स दिले जातील तेव्हा ती नक्कीच कामाला येतील.
पण एकीकडे बँकांमधलं किंवा पतसंस्थांमधलं छोट्या छोट्या ज्या पतपेढी असतात त्यांच्याकडचं जे काही थोडंसं बिल्डिंग असतं की त्यांचं जे समाजामधलं असणं आणि ते मॅटर करणं, यामध्ये खूप भीती राहते की हे आपले पैसे बुडवणार तर नाहीत ना, किंवा हे पैसे कोणती बँक घेऊन पळून नाही ना जाणार, ही मनातली महिला वर्गाची जास्त असते पुरुषांच्या तुलनात्मक. त्याबद्दल काय सांगाल सर?
100% की त्याच्यासाठीच आपल्याला आधी माहिती पाहिजे की ज्या बँकेत आपण अकाउंट ओपन करतोय ती बँक कुठल्या प्रकारची आहे, काय त्या बँकेचं स्वरूप आहे, कुठल्या कुठल्या लोकांमध्ये ती काम करते. फक्त आपल्या शेजारच्या बाजूला त्याची ब्रांच ओपन झाली आहे म्हणून आपल्याला इझी जाईल तिथे जाऊन काम करायला किंवा तिथून पैसे काढायला, पैसे भरायला, म्हणून त्या बँकमध्ये आपण अकाउंट ओपन करावं का, तर त्याचं उत्तर नाही आहे. म्हणजे तुम्हाला तिथे जाऊन सोपं काम करावून घ्यायचं आहे, पण ते बँकेचं बॅकग्राऊंड चेक करणं किंवा त्याच्याबद्दल थोडीशी माहिती काढणं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण असं होऊच शकतं की तुम्ही माहिती काढलीत पण तरीही बँक बुडली आणि माहिती नाही काढली तरीही बँक बुडली, त्याच्यामुळे ती रिस्क जी आहे ती कायमच राहणार आहे. मग अशा वेळेला आपण सगळ्या बँका, बाबा मी नाही बँकेत पैसे ठेवणार, मी सगळे जे काय आहे ते घरातच ठेवीन. मग घरात जे पैसे ठेवतो त्याचा प्रॉब्लेम असा होतो की ते पैसे वाढत नाही. बँकेत जे काही पैसे ठेवता तुम्ही ते savings अकाउंटमध्ये त्याचा 5% इंटरेस्ट रेट असू दे, नाही तर 6% असू दे किंवा 3% असू दे, जो काही आहे तो तुम्हाला 1 इंचाने किंवा 1 रुपयाने 10 रुपयांनी तर तुम्ही जे काही पैसे सेव्ह करताय त्याच्यावरती व्हॅल्यू ॲडिशन करून तुम्हाला पैसे देतो. हे घरात जर तुम्ही पैसे ठेवलेत तर ते मिळणार नाही. त्याच्यामुळे थोडीशी रिस्क घेऊन आपण ऑलरेडी बँकांपर्यंत पोहोचलेलोच आहोत. म्हणजे नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वे असं सांगतो की आता जवळजवळ 89% महिलांचं प्रमाण आहे भारतामध्ये ज्यांचे स्वतःचे bank account आहेत. त्याच्यामुळे बँक अकाउंटची भीती असणं हे बऱ्यापैकी प्रमाणामध्ये म्हणजे 2015-16 पासून ते 2019-20 पर्यंत हा प्रकार वाढलेला आहे. त्याच्यामुळे त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे, तर नाही भीतीचं प्रमाण नक्कीच कमी झालेलं आहे, जनजागृती झालेली आहे. पण त्या जनजागृतीतून पुढे जाऊन आपल्याला काही करायचं असेल तर ते नक्की फायनान्शियल किंवा वेल्थ डेव्हलपमेंट आहे.
जसं आत्ता तुम्ही म्हणाले की महिलांचं त्यामधलं bank account असल्याचं प्रमाण खूप वाढलं आहे, ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे. ही प्राऊड मुमेंट पण असते एक महिला म्हणून पण. पण एकीकडे मुलीचं शिक्षण, मुलीचं लग्न, मुलीचं आत्तापर्यंतचा जो काही संसारासाठी म्हणून जी काही जपणूक आहे, खर्च आहे, त्याच्यासाठी कोणती पण आई, कोणत्या पण घरातली ज्येष्ठ महिला ती पैसे साठवून ठेवते, त्याची जपणूक व्यवस्थित होते आणि मग तो खर्च केला जातो. या सगळ्यासाठी प्रत्येक महिलेला असं सतत काही ना काहीतरी आपल्याकडून सांगावंसं वाटतं का की ह्या प्रकारे जर का आपण पैसे साठवले तर तुम्हाला ह्या पद्धतीनं त्याचा वापर करता येईल, असे साठवले तर असं, याची काही मांडणी केलेली आहे का?
खूपच छान प्रश्न आहे, कारण याची जनजागृती करायची खूप गरज आहे की गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने आपले जे पोस्ट ऑफिस आहेत त्याच्यात सुकन्या समृद्धी नावाची योजना सुरू केलेली आहे. तुम्ही मुलगी जन्माला आल्यापासून 18 वर्षापर्यंत तुम्ही तिच्या नावाने जो काही पैसे आहे तो त्याच्यात टाकू शकता. पोस्ट ऑफिस एजंटही असतात आपल्यात किंवा डिरेक्टली पोस्ट ऑफिसकडे पण जाऊन पण त्या सुकन्या समृद्धीवरती 8 ते 9% इंटरेस्ट आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या मुलीसाठी किंवा तुमच्या लेकरासाठी जे काही पैसे गुंतवताय ते वाढवता पण येतात, ते वाढतात. कारण तुम्ही आज 100 रुपये टाकले तर त्याच्यावरती 8% इंटरेस्ट रेट म्हणजे तुम्हाला मिळताना त्याचे 108 रुपये, आणि मग त्या पुढचे जेव्हा मिळतात तेव्हा पुढचे 8% हे त्या 108 रुपयावरती मिळतात, 100 रुपयावरती नाही. आणि याला कंपाऊंडिंग म्हणतात आणि ह्यांनी पैसा वाढतो, यांनी पैसा जुळतो. कारण शेवटी सगळ्यांना पैसा जुळवायचा आहे, आपल्यासाठी, आपल्या पुढच्या जनरेशनसाठी किंवा अजून बाकीच्या वैयक्तिक गरजांसाठी. तर या सुकन्या समृद्धी योजनेचा किंवा गव्हर्नमेंटच्या ज्या एज्युकेशनल फॅसिलिटीज आहेत किंवा म्युच्युअल फंड्स आहेत आपल्याकडे जे मुलांच्या शिक्षणासाठी फक्त पैसे डेडिकेट करतात, तर अशासाठी जेव्हा करू तेव्हा ते पैसे एका प्रकारे आपण बाजूला पण ठेवू शकतो, आपलं रोजचं आयुष्य जे आहे ते उत्तम प्रकारे जगू शकतो आणि तरीही पुढे जाऊन आपण एन्श्युअर करू शकतो की आपल्या मुलांचं शिक्षण व्यवस्थित पद्धतीने होईल, शिक्षण, लग्न आणि पुढच्या जबाबदाऱ्या.
काही प्रमाणामध्ये तरुण महिला, तरुण वर्ग काही प्रमाणामध्ये सोनं सोडून सुद्धा काही ना काहीतरी खरेदी करायला बघतो, जी की Investment आहे का फक्त सहज घेतलेली खरेदी असू दे, पण त्याचं प्रमाण काहीसं कमी अधिक दिसतं. एकीकडे जनजागृती केली पाहिजे की आपण तुम्ही Investment म्हणून सोनं खरेदी करा आणि मग त्यानंतर तुमची Investment वाढणार आहे, पण त्याचं प्रमाण यूथकडे दिसत नाही, तरुण वर्गाकडे दिसत नाही, त्याबद्दल काय सांगशील?
आता यातला सगळ्यात मोठा म्हणजे ही खरंच काळजीचा विषय आहे की आधीच्या आपल्या ज्या जनरेशन्स होत्या त्यांची टेंडन्सी ही पैसे वाचवून ठेवायचे का तर उद्या लागतील.
हां,
आत्ताच्या जनरेशनची टेंडन्सी अशी आहे की माझ्याकडे आत्ता पैसा आहे, आत्ता माझं आयुष्य आहे, आत्ता मला ते जगायचं आहे, पुढचं जे काय होईल ते होईल.
पाहूया.
हे दोन्हीही एक्स्ट्रीम आहेत ॲक्च्युली ऑनेस्टली. म्हणजे हे माझ्या मते की पैसे वाचवणं पण तेवढंच गरजेचं आहे आणि आत्ताची मजा जी आहे ती करणं पण गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी आमच्याकडे पर्सनल फायनान्स नावाची एक पूर्ण आपण एक कोर्स असतो त्याच्यामध्ये, ज्याच्यामध्ये असं सांगितलं जातं की तुम्ही जे काही पैसे कमवताय त्यातले 50% पैसे हे तुम्ही तुमच्या खर्चासाठीच ठेवा आणि मग ते खर्च डिवाइड करा की बाबा ही माझी गरज आहे आणि ही मला हाऊसमौज करायचे.
ओके. हां,
म्हणजे तुम्हाला जे काही पैसे खर्च करायचे आहेत ते त्या 50% होतील. 20% त्यातले पैसे हे तुम्ही तुमचे इमर्जन्सी फंड, की उद्या आता जगात एवढ्या सगळ्या गोष्टी बदलत आहेत, कधी आपली नोकरी जाईल, कधी कुठला हेल्थ क्रायसिस येईल, कुठला ॲक्सिडेंट होईल, काय होईल आपल्याला माहिती नाही. त्याच्यामुळे पुढच्या 6 महिन्यासाठी, म्हणजे समजा माझं महिन्याचा खर्च हा 20,000 असेल तर 20,000 गुणिले 6 महिने असं मी 1,20,000 हे बाजूला काढून ठेवायचं आहे, ज्याला इमर्जन्सी फंड म्हणलं जातं, की माझ्याकडे काहीही सिच्युएशन आली तरी पुढचे 6 महिने मी आरामात काढू शकेन. कारण युजली असं धरलं जातं की 6 महिन्यात माणूस काही ना काहीतरी मार्ग काढतो, नोकरी धंदा काही ना काहीतरी सुरू करतो ज्यांनी ते सुरळीत होतं. आणि उरलेले जे 30% आहेत ते तुम्ही इन्व्हेस्ट करा. मग त्या 30% पण वेगवेगळे कॅटेगरायझेशन आहेत की स्टॉक मार्केट आहे यंग जनरेशनसाठी, कारण तुम्ही रिस्क घेऊ शकता. म्युच्युअल फंड्स आहेत जे आपल्याकडे SIP करण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. सोनं घ्या, पण सोनं तुम्ही gold ETF मध्ये हे करा, तुम्हाला फिजिकल गोल्डची गरज नाही आहे, तुम्ही तेवढ्याच amount ऑफ gold हे तिथे हे करू शकता. ppf accounts आहेत, पेन्शन फंड्स आहेत आपल्याकडे, आपल्याकडे पोस्ट ऑफिसच्या saving स्कीम्स आहेत. सो आता आपल्याकडे भरपूर फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट्स अवेलेबल झालेले आहेत ज्याचं तुम्ही 30% युटिलायझेशन करा. म्हणजे तुम्ही तुमच्या गरजा आणि आवडीवरती पण पाणी फिरवू नका, तुम्ही सेव्हिंग्जही करा ते 20% जे इमर्जन्सी फंड्स आहेत, आणि 30% तुम्ही तुमच्यासाठी आणि तुमच्या पुढच्या जनरेशनसाठी Investment ही करा. जसं तुम्ही पॉईंट आउट केलं की याच्यासाठी सगळ्यात पहिली जी गरजेची आहे ती जनजागृती, तर ती आपण या व्हिडिओमार्फत करायला सुरुवात केली आहे, याच्याबद्दल मला खूप छान वाटतंय.
एकीकडे डिजिटल जग होतंय, आपला पण प्लॅटफॉर्म आता नवीन डिजिटली सुरू झाला आहे, ह्याच्याबद्दल खरंच खूप आनंद होतोय. एकीकडे डिजिटल जग आहे, एकीकडे गुगल पे, फोनपे असे अनेक माध्यमं आपल्या बँकेकडून पण येतात, पण महिलांचं प्रमाण जे की अगदी शिक्षणापासूनच थोडंसं डिजिटलला काही प्रमाणामध्ये कमी आहे. शहराकडच्या महिला मंडळी ह्या थोड्याशा ॲक्टिव्ह जास्त पार्टिसिपेशन मिळतं किंवा आहे असं पण आपण म्हणू शकतो. गावाकडच्या महिलांकडे थोडंसं ते प्रमाण कमी आहे आणि डिजिटल बँकांमध्ये ॲक्टिव्ह राहणं हे किती गरजेचं आहे आणि का गरजेचं आहे, काय वाटेल?
आता सगळ्यात चांगली गोष्ट जी कोविड नंतर झाली, म्हणजे कोविड हा आपल्यासाठी डिझास्टरच होता, पण त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची झालेली गोष्ट ते QR codes आहेत. म्हणजे आपण खाली उतरलो, बिल्डिंगमधून खाली उतरलो आणि समोरच्या भाजीवाल्यांकडे गेलो किंवा त्या काकूंकडे गेलो तर त्यांच्याकडे पण QR code आहेत. आता मध्ये 1-2 महिन्यांपूर्वी एक केस झाली होती जिथे एका चहावाल्याला GSTची नोटीस आली की त्याचा टर्नओव्हर 20 लाखाच्या पलीकडे गेला. तर आता डिजिटलायझेशनकडे आपण वळलोय का, तर आपण खूप वळलेलो आहे, जी खूप चांगली गोष्ट आहे. गुगल पेच्या माध्यमातून किंवा फोनपे आहे, भीम आहे किंवा QR कोड्सवरून जनरल पेमेंट करण्याची टेंडन्सी लोकांची वाढलेली आहे. आता सुट्टे पैसे ठेवायची गरज लागत नाही ना, त्याच्यामुळे माझे 76 रुपये झालेत, मी 76 रुपये गुगल पे केले, मग 80 द्यायचे किंवा 100 द्यायचे आणि वरचे 4 चिल्लर शोधायचे, असंही करायला लागत नाही. तर त्यातला जो ईज आणि कन्व्हिनियन्स आहे तो अगदी तळागाळात गावापर्यंत पोचलेला आहे, तो ती खूप चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळे डिजिटलायझेशनचे फायदे झालेत का तर झालेत, पण त्याच्याबरोबर आपल्याकडे एक रिस्क पण आली आहे जी फायनान्शियल फ्रॉड्सबद्दल आहे, सायबर सिक्युरिटीबद्दल आहे, की जितके जास्त प्रमाणात आपण हे डिजिटल पेमेंट्स वापरतोय तितके आपले पैसे हे सायबर सिक्युरिटी थ्रेट आणि फ्रॉड्सच्या अंडर येत आहेत. आपल्याला रेग्युलरली मेसेज येत आहेत की तुमच्या या बँक अकाउंटमध्ये 5,000 रुपये जमा झाले, ती ना बँक आपली आहे ना bank account आपलं आहे, आणि तिथे खालती एक लिंक दिलेली असते की या लिंकवरती तुम्ही क्लिक करा की ते झालं, आणि त्या लिंकवरती क्लिक करून लोक फसतात आणि त्यांच्या बँक अकाउंटमधून पैसे तिथे जमा होतात. तर हे क्रेडिट कार्ड्स, डेबिट कार्ड्स किंवा डिजिटल पेमेंट्स वापरताना आपल्याला ही काळजी थोडीशी घ्यायची आहे की आपण कुठे क्लिक करतोय. ते केलं तर डिजिटलायझेशन सारखी सोपी गोष्ट नाही.
यातलाच संबंधी पुढचा प्रश्न असा होता की ज्या वेळामध्ये हे पुरुष मंडळींकडून काही प्रमाणामध्ये म्हणेन मी की महिलांकडनं अगदी सहजच त्याकडे विश्वास ठेवणं आणि त्यानंतर एखाद्या लिंकवरती क्लिक होणं आणि मग सहज पेमेंटसाठी इकडे तिकडे धावाधाव करणं, महिलांचं फसण्याचं प्रमाण अधिक आहे असं वाटतंय का?
हो, 100%. कारण महिला पटकन विश्वास ठेवतात. आमच्याच एक मॅडम आहेत, तर त्यांची 2016ची इन्शुरन्स पॉलिसी होती आणि त्यांना आत्ता रिसेंटली फोन आला की तुमची जी 2016ची इन्शुरन्स पॉलिसी आहे ना त्याच्या अपडेटसाठी आम्ही तुम्हाला फोन केला आहे, आम्हाला व्हॉट्सअपवरती पॅन कार्ड, आधार कार्ड, तुमचं bank account डिटेल्स हे पाठवा. त्या मॅडमच्या लक्षात नाही आलं की आपली पॉलिसी 2016ची आहे, तर त्यांनी ते पटकन पाठवलं आणि पटकन शेजारी त्यांनी त्यांचे मिस्टर होते तर त्यांच्याशी बोलले, तर ते म्हणाले त्याला रिन्युअलची गरजच नाही आहे. तेवढ्यात त्यांचं बोलणं झालं, त्याच्यामुळे लकीली त्यांचे डिटेल्स किंवा त्यांचे जे काही पॅन कार्ड, आधार कार्ड आणि बँक डिटेल्स होते ते त्या व्यक्तीपर्यंत जायच्या आधीच त्या डिलीट करू शकल्या. आता या महिला सुशिक्षित आहेत का? हो आहेत. त्यांना याच्याबद्दल जाणीव आहे का? हो आहे.
हो आहे,
पण कशामुळे झालं की हा बाबा विचारतोय असेल, माझ्या लक्षात नाही, 2016चं म्हणतोय, आता एवढं कुठे लक्षात ठेवणार मी, तर विचारतोय तर केलं, पण केल्यामुळे असं फसायचं प्रमाण आहे.
होणारी जी गोष्ट आहे ती.
तर त्याच्यासाठी म्हणून की जर आपल्याला असे कोणीही, मग ते महिला असू दे, पुरुष असू दे, लहान मुलं असू दे किंवा आबालवृद्ध असू देत, प्रत्येकाने आपल्याकडे जेव्हा जेव्हा कोणीही असं bank account details, PAN card, Aadhaar card मागतंय तेव्हा तेव्हा व्हेरीफाय करून घ्या की समोरची मागणारी व्यक्ती कोण आहे आणि मग द्या. तुमच्या कामाचे नसतील, तुमच्या लगेच लक्षात येईल त्या व्यक्तीच्या वागण्यावरून. कितीतरी वेळेला असं होतं की ते लोक फोन करतात आणि जेव्हा तुम्ही त्यांचे डिटेल्स मागता तेव्हा ते फोन कट करतात. त्या क्षणी तुम्ही समजून जा की हा फ्रॉडसाठी आला होता. तर आता फ्रॉड आपण कंट्रोल करू शकत नाही, पण त्या फ्रॉडपासून आपण स्वतःचं संरक्षण नक्की करू शकतो. हे स्त्री जागर या आपल्या सिरीजमध्ये मी नक्की सांगू इच्छिते.
खूप खूप धन्यवाद. असे अनेक मुद्दे आहेत की ज्याच्यासाठी आपण लक्ष दिलं पाहिजे. आपण त्या प्रत्येक बँकेच्या डिटेल्समध्ये, अगदी साध्या आलेल्या मेसेजमध्ये पण आपण लक्ष दिलं पाहिजे. मी तुझं खूप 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 जनजागृतीसाठी म्हणून खूप कार्य महत्त्वाचं आहे हे मी असंच म्हणेन. आपल्या सर्व प्रेक्षकांना पण खूप महत्त्वाचं कार्य आपल्याला मिळालं, यासाठी मला खूप छान वाटतंय. खूप खूप धन्यवाद. आपल्या DigiTalk Networkच्या आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आणखीन काय काय तुम्हाला प्रश्न पडलेत, आणखीन काय काय नवीन माहिती ऐकायला आवडेल हे सुद्धा जरूर सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.